हा आहे चटपटीत पोटभरीचा स्वस्त मस्त असा चना चाट किंवा तर्री पोहे म्हणतात त्याला गावाकडे. गावाकडे मिळणारी ही डिश आहे. हे गावाकडचं स्ट्रीट फूड आहे. अगदी सर्व बाजारांमधून हे रस्त्याच्या कडेला छोटे स्टॉल, गाडी असतात, त्यावर हे मिळतं. तर ते आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी चणे मी रात्रभर भिजत घातले आहेत आणि ते पाण्यातून काढून निथळत ठेवले आहेत. त्यासाठी आपण एक आता वाटप बनवायचं आहे. यासाठी आपल्याला हा चण्याचा मसाला अगदी तर्रीदार, मसालेदार, चटपटीत अशी ह्याची ग्रेव्ही बनवायची आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, 2 टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी कांदा, लसूण, खोबरं वापरू शकता, कांदा टोमॅटो कच्चा वापरून परतू शकता किंवा थोडेसे उकडलेले चणे, वेगळे चणे उकडले तर ते सुद्धा वाटपमध्ये टाकू शकता. 2-3 प्रकारे तुम्ही हा चना मसाला बनवू शकता वाटण घालून तुमच्या आवडीप्रमाणे. फक्त आपल्याला ह्याची तर्री छान झणझणीत झाली पाहिजे एवढं लक्ष द्यायचं. कुकरमध्ये मोहरी, जिरं, आलं, लसूण, कढीपत्ता, एक कांदा, हळद, हिंग टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण करून घेतलेलं वाटप आहे ते टाकून छान परतून घ्यायचं आहे. या वाटपामध्ये थोडेसे चणे वाटूनसुद्धा तुम्ही घालू शकता आणि आपला घरचा रोजचा मसाला आहे तो वापरायचा आहे किंवा गरम मसाला, लाल मिरची पावडर वापरायचा आहे. याला तर्री छान आली पाहिजे फक्त. तर मी घरचा मसाला 1-1.5 चमचा टाकला आहे, काश्मीरी मिरची 1 चमचा टाकली आणि थोडं थोडं पाणी टाकत आपला हा मसाला आणि वाटण केलेलं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण भिजवलेले चणे टाकून छान मिक्स करायचे आहेत. तुम्ही जर चणे वेगळे शिजवून घेत असाल तर 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या, पण मी याच्यामध्येच फोडणीमध्ये चणे घातल्यामुळे मी या कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली आहे आणि 5 मिनिटं मीडियम गॅसवर गॅस चालू ठेवायचा आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण ह्याचं झाकण उघडायचं आहे. 5 मिनिटं गॅस चालू ठेवून नंतर तो बंद करायचा, म्हणजे आतल्या आत वाफेने चणे छान शिजतात. एक ग्लासभर गरम पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि या सगळ्या मिश्रणाला छान खळखळ उकळी येऊन द्यायची, म्हणजे मसाले चणे एकत्र छान शिजलं जातं, नाहीतर सगळा मसाला झाकणाला आपल्या चिटकून जातो. आणि झाकण लावून आपण याच्या मी एक शिट्टी केली, 5 मिनिटं मीडियम गॅसवर गॅस कुकर ठेवला तसाच आणि नंतर वाफ गेल्यानंतर ह्याचं झाकण उघडलं. तुम्ही बघू शकता चणे छान शिजलेले आहेत. थोडा रस्सा आपला सैलसर वाटतो तर आपण गॅसवर असंच 5 मिनिटं हे मिश्रण चण्याची भाजी छान उकळून द्यायची. ती लगेच दाटसर होते आणि तर्रीसुद्धा येते. मी कोथिंबीर टाकली आहे आणि 5 मिनिटं मीडियम गॅसवर पुन्हा याला छान उकळून घेतले. आता चणे आणखीन छान मऊ झालेले आहेत. अशा प्रकारे आपला मसाला, चण्याचा मसाला, चण्याची तर्री तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता गॅस बंद करून उतरून घेतल्यानंतर आणखीन छान त्याला लाल भडक असा रंग आलेला आहे. एक वाटी पोहे आपण नाश्त्याला घेतो ते घ्यायचे आणि स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये घालून मोकळे करून ठेवून द्यायचे.
3-4 वेळा पाण्याने धुतले आणि चाळणीमध्ये घालून ठेवले. पोहे आता आपण बनवून घ्यायचे आहेत. नेहमीसारखे आपण पोहे बनवतो तसेच पोहे बनवायचे आहेत. 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, मिरच्याचे तुकडे, कढीपत्ता, एक कांदा आणि शेंगदाण्याचे मी एका शेंगदाण्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला शेंगदाणे वेगळे तळण्याची गरज लागत नाही. फोडणीमध्येच ते छान परतले जातात, भाजले जातात आणि लागतातही छान अर्धवट कच्चे. कांदा टाकून हळद हिंग टाकून छान सगळं परतून घ्यायचं आहे. आता मी कांद्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं आहे, म्हणजे कांदा मऊसुद्धा होतो आणि मीठ सगळ्या पोह्यांना अगदी छान लागतं. फोडणीमध्ये आपण मीठ टाकून घेतलं कांद्यामध्ये की पोह्यांना छान मिक्स होतं, सगळीकडे छान लागतं. सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. भिजवलेले पोहे त्यावरच टाकायचे, म्हणजे मीठ पोह्यांना छान लागतं सगळीकडे. शेवटी तुम्ही मीठ घालाल तर मीठ कुठेतरी लागतं कुठेतरी राहतं असं होतं, त्यामुळे कांद्यात घालायचं. कांदा मऊसुद्धा होतो आणि सगळ्या पोह्यांना छान लागतं. मी अर्धा चमचा साखरसुद्धा टाकली आहे. केव्हाही पोह्याला साखर थोडीशी टाकायची, खूप छान चव येते. आणि कोथिंबीर टाकून मी छान मिक्स करून घेतलं आहे आणि हातावर पाणी घेऊन त्याचा शिपका मारला आहे. पोहे आधीच खूप मोकळे छान झालेले आहेत. थोडं पाणी टाकले की आणखीन छान मऊ आणि सुटसुटीत होतात. झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची, प्लेटमध्ये काढून घ्यायचे पोहे आणि त्यावर आपण बनवून घेतलेला चण्याचा मसाला, रस्सा, चणे टाकून भरपूर टाकून घ्यायचं. त्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव टाकून घ्यायची. चणा मसाला आपला अगदी रसरशीत छान चमचमीत झाला आहे, त्यामुळे वरून दुसरे मसाले टाकण्याची गरज नाही. बारीक शेव टाकली, कोथिंबीर टाकली, पुन्हा थोडेसे चणे, शेव, कांदा टाकायचं, लिंबू पिळायचं आणि मस्त असे आपले हे तर्री पोहे तयार आहेत. एकदा जरूर करून बघा, खूप छान लागतात. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे.
नाश्त्यासाठी पोहे तर आपल्या सर्वांकडे नेहमीच बनत असतात, त्यात थोडासा बदल, टेस्टी आणि पोटभरीचा असल्यामुळे जरूर एकदा बनवून पहा. हा चना मसाला तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले टाकून सुद्धा बनवू शकता, फक्त याची तरी चमचमीत व्हावी आणि चणे छान शिजलेले असावे.
एकदा जरूर बनवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.